नमस्कार मंडळी, आज आम्ही शूट काढायला इकडे आलेलो. तर आता संध्याकाळ झाली आहे बघा, सूर्य पण मावळून गेलेला आहे. किती छान आहे, मस्त आहे बघा इकडे वातावरण, एकदम मस्त आहे.
पुढचं हे घे.
अजून काढायचं आहे आम्हाला शूट, पुढे जाऊन काढणार आहे आता आम्ही अजून.
इकडे काढायचं.
त्या बायका बघा कुठे फिरतात आहे आतमध्ये.
नक्की बघा आमचे व्हिडिओ. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईब नक्की करा चॅनलला नवीन असाल तर, आणि नक्की नक्की आम्हाला फॉलो करा.
हॅलो, हाय, नमस्ते. बघा नक्की Nitesh Parab चॅनलवर मस्तपैकी व्हिडिओ आलेत, एकदम बघण्यासारखे आहेत आणि नक्की बघा, तुम्हाला मस्त वाटेल.
चला चला.
आणि अं, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Nitesh Parab चॅनलवर.
हे बघा आमचे पप्पा आम्हाला सपोर्ट करणारे आमचे पप्पा मस्त एकदम.
हां,
नक्की आमच्या पप्पाला पण सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करून सांगा कसे वाटले आमच्या पप्पाचे पण व्हिडिओ. आम्हाला सपोर्ट करतात मस्तपैकी. बघा आमची मम्मी चालली आहे पुढे पुढे बाबूला घेऊन. किती छान आहे बघा इकडे निसर्ग एकदम संध्याकाळचं. बोला
हाय, हॅलो, नमस्ते.
जरा
आणि अं, <clears throat> बघा इकडे निसर्ग कसा आहे बघा, मस्तपैकी तुम्हाला छान असा निसर्ग दिसेल.
गाडीचं
खाडे <laughs> बघा बघा एकदम भारी.
हे दाखवा, इकडे इकडे दाखवा.
आणि हे बघा कसं आहे, मस्त हिरवळ एकदम छान छान. आणि वरून अशा लाईटीच्या तारा गेलेल्या आहेत बघा. हे बघा, <laughs> हे बघा.
मस्त एकदम.